Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
Sindkheda तालुक्यातील मेथी लोकनियुक्त सरपंचपदी रमाकांत बागले यांची निवड तर उपसरपंचपदी नरेंद्रकुमार गिरास यांची निवड संपन्न झाली. मेथी ग्रामपंचायतीवर अनेक वर्षापासून काँग्रेसची सत्ता होती. ग्रामस्थांनी यावेळेस BJP sarpanch उपसरपंचांचा झेंडा यावेळेस रोवला. आज दिनांक 17 एप्रिल रोजी मुंबई ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम 1964मधील नियम क्रमांक 4नुसार सदर निवडणूक प्रक्रिया पार पाडली. यावेळेस अध्यक्षीय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी SV वाघ यांनी कामकाज पाहिले, तर अध्यक्ष म्हणून लोकनियुक्त सरपंच रमाकांत बागले यांच्या अध्यक्षतेखाली सदर उपसरपंच निवड घेण्यात आली. सदर निवड ही दुपारी 2 वाजता संपन्न झाली. या निवड प्रक्रियेत 2 नामनिर्देशित पत्र दाखल झाल्याने, ज्यात उपसरपंच पदासाठी नरेंद्रकुमार नथेसिंग गिरासे व सौ प्रतिभा राजेंद्र चौधरी यांचे अर्ज आल्याने सदर निवड लोकशाही मार्गाने गुप्त मतदान घेण्यात आले. यात नरेंद्रकुमार गिरासे यांची कब्बची चिन्ह तर सौ प्रतिभा राजेंद्र चौधरी यांची पतंग चिन्ह वाटप करण्यात आले. सदर निवड प्रक्रियेत नरेंद्रकुमार गिरासे यांना 7 मतदान पडले तर सौ प्रतिभा चौधरी यांना 5 मते मिळाल्याने नरेंद्रकुमार यांना 2 मते जास्तीचे पडल्याने त्यांना यावेळेस विजयी घोषित करण्यात आले. उपसरपंचपदी नरेंद्रकुमार गिरासे यांची निवड यावेळेस घोषित करण्यात आली. सदर निवड प्रक्रियेवेळी सरपंच रमाकांत बागुल, उपसरपंच नरेंद्रकुमार गिरासे यांनी सर्वांचे आभार मानले. मेथी ग्रामपंचायतीवर BJPचा झेंडा प्रस्थापित झाला. यावेळी गावाचा विकास करू तसेच गावाला विकासाकडे नेऊ असे आश्वासन सरपंच उपसरपंच यांच्या वतीने देण्यात आले. गावातून मोठा जल्लोष यावेळेस व्यक्त करण्यात आला. सरपंच रमाकांत बागले व उपसरपंच नरेंद्रकुमार गिरासे यांना यावेळेस अनेक मान्यवरांनी, ग्रामस्थांनी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी यावेळेस शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाबा भामरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेन बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बागले दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय जनता पार्टीचा हम सब नरेश बाबू तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
लोटन बाजी तुम आगे बढ़ो.
कालून गाडी मध्ये बागलेपेक्षा ती बहीण
सकाळी
होय ना.
जोरा बोला, भारतीय जनता पक्षाच्या! हम सब एक है। जयकुमार।
गरम गरम है, गरम. जयकुमार भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक है, हम सब
एक है. कोण सांगे?
ग्रामपंचायतमध्ये या मतदानामध्ये लोकशाहीच्या हक्कानुसार हक्क बजावून उपसरपंच पदाकरता श्रीमती चौधरी प्रतिभा राजेंद्र व श्री गिरासे नरेंद्र कुमार नथीसिंग यांनी उमेदवारी दाखल केलेली होती. तरी चौधरी प्रतिभा राजेंद्र यांना 5 मते मिळाली व गिरासे नरेंद्र कुमार नथीसिंग यांना 7 मते मिळाली. म्हणून नरेंद्र कुमार नथीसिंग गिरासे हे उपसरपंच करता यांची निवड करण्यात आली. आज रोजी लोकनियुक्त सरपंच म्हणून ग्रामस्थांनी माझी बहुमतांनी निवड केली. तदनंतर आज त्या खुर्चीवर विराजमान करण्याकरता शिंदखेडा तालुक्याचे सभापती माननीय नरेंद्र बापू, ज्येष्ठ आमचे पितृतुल्य अण्णासाहेब, गुलजार नाना, बिलाबापू, भटू नाना, सर्व गावकरी ग्रामस्थ फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि आजची खुर्ची आणि पदग्रहण हे मी केलेलं आहे. तसंच उपसरपंचची निवडणूकसुद्धा आज चांगल्या पद्धतीने झाली. त्यात आमच्या पॅनलचे नरेंद्र कुमार नथेसिंग गिरासे, पंचायत समिती सभापती, यांची उपसरपंच म्हणून निवड झालेली आहे आणि ग्रामस्थांनी सर्वांनी एक अतिशय सुंदर, कारण की गेल्या 25 वर्षापासून मेथी गावात भारतीय जनता पक्षाची सत्ता नव्हती आणि आज सर्व ग्रामस्थांनी सहभाग घेऊन या मेथी ग्रामपंचायतीवर भाजपचा झेंडा फडकवलेला आहे. आणि याच्या पुढेही भाजपची सत्ता, विधानसभा असो, लोकसभा असो, भाजपची सत्ता ही राहणारच आहे, अबाधित राहणार आहे. म्हणून आम्ही सर्व गावकरी तो प्रयत्न करणार आहेत. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचा जाहीर आभार.
यांनी उपसरपंच पदासाठी आपल्याबरोबर विरोधात त्यांनी फॉर्म भरला, पण सर्व सदस्यांनी खेडीपेडीच्या वातावरणात ही निवडणूक पार पाडली. हा निवडणुकीपुरता विषय होता. आपण सर्वजण निवडून गेलो आहे, गावात एक आहे, तर निवडणूक सोडली तर आता उद्यापासून गावाच्या विकासासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू आणि एक राहू, अशी मी सर्वांना या निवडणुकीच्या माध्यमाने विनंती करतो. आणि सर्वांनी या निवडणुकीला सहकार्य केलं, ज्यांनी मतदान टाकलं, ज्यांनी नाही टाकलं, त्यांचा सर्वांचा आभार व्यक्त करतो. ते उपस्थित आहेत, त्यांचा सरपंच साहेबांनी सत्कार केला जात होता, परंतु जे सदस्य उपस्थित नव्हते ते आपल्या ग्रामपंचायतमध्ये आज त्यांचा पहिला दिवस आहे, म्हणून त्यांचा ग्रामपंचायतीच्या माध्यमाने मी
उपसरपंच या नात्याने
मेथी गावाच्या ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये लोकनियुक्त सरपंच रमाकांत दादा यांचा आज पदग्रहण समारंभ होता आणि पदग्रहण समारंभ झाल्यानंतर आज मेथी गावात आदरणीय जयकुमार भाऊ, पर्यटन व रोजगार हमी मंत्री यांच्या मार्गदर्शनाने प्रथमच लोकनियुक्त सरपंच म्हणून रमाकांत दादा हे 25 वर्षानंतर गावाला आज भाऊंच्या मार्गदर्शनाने सत्ता मिळाली आणि उपसरपंच पदाची निवडणूक झाली. त्याच्यात सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने, सर्व ग्रामस्थांच्या मदतीने, तरुण मित्रमंडळीच्या मेहनतीने ते पद पण आपल्याकडेच आलं आणि आज भारतीय जनता पार्टीचा सरपंच, उपसरपंच मेथी ग्रामपंचायतीवर बसलाय. याचं सर्व श्रेय आदरणीय जयकुमार भाऊ यांच्या कार्याला आहे व मेथी ग्रामस्थांच्या विश्वासाला आहे. एवढं बोलून.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from.